नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड अपडेट, 1 जानेवारीपासून या लोकांचे रेशन कार्ड होणार रद्द, केंद्र सरकारने घेतला मोठा निर्णय. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारने घेतलेला हा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड अपडेट, 1 जानेवारीपासून या लोकांचे रेशन कार्ड होणार रद्द, केंद्र सरकारने घेतला मोठा निर्णय. बघा काय आहे अपडेट. भारत सरकार आपल्या नागरिकांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे. या योजनांचा फायदा देशातील करोडो लोकांना होत आहे. गरीब आणि मध्यमवर्गीयांना डोळ्यासमोर ठेवून सरकारने अनेक योजना आणल्या आहेत. या योजनांचा लाभ अनेक लोक घेत आहेत. ज्या लोकांना 2 वेळेचे जेवण हे नीट मिळत नाही अशा लोकांसाठी केंद्र सरकारने रेशन कार्डची सुविधा ही आणली आहे. मात्र आता केंद्र सरकारकडून काही रेशन कार्ड बंद करण्यात येणार आहे. या लोकांचे रेशन कार्ड होणार रद्द. बघा, कोणत्या लोकांचं रेशन कार्ड रद्द होणार आहे. देशभरातील जवळपास 80 कोटी लोकांना मोफत रेशनचा फायदा होत आहे. त्याचबरोबर या योजनेचा गैरफायदा घेणारेही अनेक लोक या ठिकाणी आहेत. पात्रता नसतानाही त्यांना रेशन मिळत आहे आणि याच पार्श्वभूमीवर सरकारने अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. पात्रतेशिवाय रेशन घेणाऱ्यांची शिधापत्रिका आता रद्द करण्याचा निर्णय सरकारने या ठिकाणी घेतला आहे. बघा, 1 जानेवारीपासून केली जाणार कार्यवाही. बनावट शिधापत्रिका वापरून पात्रतेशिवाय मोफत रेशन मिळवण्यावर एकूणच मिळवण्यांवर कारवाई करण्यासाठी सरकारने येत्या 1 जानेवारीपासून मुदत या ठिकाणी निश्चित केली आहे. नवीन वर्षापासून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. अशा लोकांची ओळख eKYC आणि इतर पद्धतीद्वारे केली जाणार आहे. त्यामुळे 1 जानेवारीपासून काही बनावट शिधापत्रिका या ठिकाणी बंद होऊ शकतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे येत्या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे 1 जानेवारीपासून लोकांचे रेशन कार्ड रद्द होणार आहेत. केंद्र सरकारने घेतलेला हा जो मोठा निर्णय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.